हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला मी तर बोलली होते तुम्हाला की आता इथून पुढचे Vlog जे असतील ते रेग्युलर येतील, कारण झालं असं होतं की मोबाईल खराब झालेला आणि तुम्हाला सांगितलंच की मी iPhone घेतला म्हणून, तर iPhone recording करत होते आता व्लॉगची. तर मस्त असा आहे फोन आणि छान वाटतंय iPhone आल्यामुळे, नवीन फोन आल्यामुळे. तो फोन एक महिन्यापासून खराब झालेला, त्याच्यामुळे मी Vlog वगैरे काहीच बनवला नव्हता. गावी गेली तरी पण मी Vlog बनवला नव्हता, कारण त्याचा थोडासा प्रॉब्लेम होता मोबाईलचा. आणि तो पण घेणार आहे नीट करून, फक्त त्याचा डिस्प्लेचा डिस्प्ले टाकायचा आहे, तो डिस्प्ले पण टाकून घेणार आहे. तर आता स्वयंपाक करायला चालू आहे माझा. तर आज स्वयंपाकामध्ये तन्मय आरोला सकाळी पाठवलं टिफिन वगैरे देऊन. तर मी आता बनवते चिकन, कारण आता सो सोम म्हणजे श्रावण श्रावण महिना चालू होणार आहे दोन दिवस, बहुतेक मला वाटतं गुरुवारी चालू होणार आहे. तर म्हटलं आज खावं आणि उद्या खावं, त्याच्यानंतर मग बंद असं. तर त्याच्यामुळे मग आज आणले आणि देशी कोंबडी आणले, कारण ते बॉयलर वगैरे खाऊ नाही वाटत, काय माहिती टेस्ट लागतच नाही. त्याला साफ करायचं, साफ केलेलं नाही, साफ करायचं त्याला. त्याला साफ म्हणजे चिकन अजून सा धुतलेलं वगैरे काहीच नाही. म्हटलं पाण्यात टाकलं ना तर मग ते टेस्ट निघून जाते, त्याच्यामुळे त्यात अजून पाणी नाही टाकले. म्हटलं अगोदर मसाला वगैरे रेडी करते, मसाला तेलात वगैरे टाकते, तो मसाला फ्राय होईपर्यंत नंतर मग धु धुते चिकन, ते म्हणून पाणी नाही टाकले. एकदा असंच झालं, मी चिकन आणलं आणि ते पाण्यामध्ये ठेवलं, मग दहा पंधरा मिनटं ते पाण्यात राहिलं आणि नंतर मग बनवलं तर एकदम टेस्टलेस झालं होतं, म्हणजे बिलकुल चांगलं नव्हतं झालं, त्याला काही चवच लागत नव्हते. मग तेव्हापासून समजलं की चिकन जास्त वेळ पाण्यात ठेवलं की त्याला टेस्ट लागत नाही बनवल्याच्या नंतर, म्हणून ते मी ठेवत नाही पाण्यात. ते कांदा टोमॅटो कट करून ठेवलं, ते मिक्सरमधून काढायचं आहे. अगोदर म्हटलं ते हे काढते लसूण आणि अद्रक कोथिंबीर, त्याच्यानंतर मग हे करते ते काढते. तर खूप दिवसानंतर Vlog बनवते. झालं असं की मला असं वाटत होतं मी कधी Vlog बनवेल, कधी Vlog, मला वाटत होतं असं कधी बनवेल, कारण मला माहीत होतं की Vlog खूप दिवस झालं जात नाही तसं तसं. पण आता मोबाईल खराब होता, त्याच्यामुळे मग काय करणार, काहीच करू शकत नव्हते. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, जेव्हा उशिरा गेले तर गेले. आता पण ठरवलेलं की जेव्हा नवीन फोन येईल ना, असं काही नाही मी तो नीट करून पण घेऊ शकत होती, पण <laughs> तो मोबाईल मी नीट करून पण घेऊ शकत होती, एक दिवसात नीट होऊन पण येत होता. पण मला असं होतं माझं की मला iPhoneच पाहिजे होता यावेळी, त्याच्यामुळे मी तो नीट केलाच नाही. मी त्यांना बोललीच नाही नवरोबाला की मला तो फोन नीट करायचा म्हणून, मला नवीनच पाहिजे होता आणि iPhoneच पाहिजे होता, कुठलाही चालला असता पण मला iPhoneच पाहिजे होता असं मी ठरवलं होतं. म्हणजे चाललं असता फोर्टीन प्लस, फिफ्टीन प्लस किंवा सिक्स्टीन प्लस चालला असता, पण iPhoneच पाहिजे होता. मग त्यांनी हा घेतला iPhone fourteen pro max. तर छान आहे, हा पण मोठा आहे. आणि तो मग ते बोलले मला, मी बोलले त्यांना की मी तुम्हाला सिक्स्टीन प्लस सांगितलं होतं, तुम्ही हा घेतला. तर ते बोलले की iPhone सिक्स्टीन प्लस जो आहे ना तो खूप छोटा दिसतोय, त्याच्यामुळे मग त्यांनी हा घेतला. आणि त्यांना माहिती आहे मला छोटे फोन आवडत नाहीत, मला मोठा फोन आवडतो.
मग म्हणून हा फोन घेतला. सॅमसंगचा पण माझा चांगला होता तो पण फोन, आणि आता पण चांगला आहे तो, फक्त डिस्प्ले लावायचं का काम आहे त्याला, तर तो घेईल, जातील थोडेसे पैसे, पण तो पण नीट करून घेणार आहे. तर चला हे लसूण वगैरे सोलला आता सगळा. तर आता कोथिंबीर आणि अद्रक त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त असं मिक्सरमधून काढते. तनिष्काला वरण भात दिलेला सकाळी टिफिनला, तर तिला पण आता भूक लागली, शाळेतून आली आहे मॅडम, तर म्हटलं चिकन गरम गरम करते, म्हणजे झालं असतं बनवून, पण तेवढ्यात काय झालं आईचा फोन आला आणि आईचा फोन आला, मग मी आईला बोलत बसले. मग आता आईला बोलायचं म्हटल्याच्या नंतर माहिती आहे ना तुम्हाला आईसोबत गप्पा मारायला की मग जातो एक अर्धा एक तास तरी जातोच आरामामध्ये, त्याच्यामुळे चला आता पटपट पटपट घेते आवरून. ओके, तर हे चिकन वगैरे धुवून घेते आणि मग मी तुम्हाला मस्त असं आरामात भेटते. आरामात म्हणजे मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते चिकन वगैरे बनवलेलं. आणि आज जास्त असं नाही बनवायचं आहे, थोडंसंच बनवायचं आहे. मी त्यांना सांगितलं देशी कोंबडी छोटी बघून कट करा म्हणून, कारण कसं होतं माहिती आहे, पोरं जास्त खात नाहीत आणि ते तर अजिबातच जास्त चिकन खात नाहीत. मग ते येऊन जाऊन मी आणि तनिष्का, त्यांना आरोही पण एवढं त्यांना खात नाहीत. आणि आरोहीचं कसं आहे, तिला हड्डीवालं नको असं, तिला एकदम असं मऊ मऊ पीस पाहिजे असतात चिकनचे. आणि असे देशी आणल्यामुळे ते देशी कसं जास्त हाड म्हणजे हड्डी असते त्याच्यामध्ये, पण ते चव खूप छान लागते त्याची. असं नॉर्मल चिकनपेक्षाही देशी कोंबडीची चव चांगली लागते, म्हणून मग मी तेच आणते. कोथिंबीर आणली मग अशी जाऊन खाली सगळं केलं. आता डेली रुटीनचे ब्लॉग येतील. हा हा जो ब्लॉग आहे ना, मी फक्त असं साधंच बनवते हा वाला, तर उद्यापासून तुम्हाला डेली रुटीनचे ब्लॉग बघायला भेटतील. मस्त. तर आता चिकन साफ केलंय, धुवायचंय. कांदा वगैरे होता ना मसाल्यामध्ये, म्हणून डोळ्याची आग होते मस्त, असं आग होते डोळ्याच्या, डोळ्यातून पाणी आलं, म्हणून मी ॲडजस्ट फॅन लावला, थोडं ब- कमी झालं आता, आग होत होते. आणि मी केसाला इतकं तेल लावलंय रात्री की मी अजून केस नाही धुतले, म्हणजे आंघोळ केली नाही मी अजून, अजून मला आंघोळ करायची, म्हटलं काम वगैरे झाल्यावर करतेच, कारण तेल लावलंय खूप दिवसानंतर तेल लावलं, म्हटलं केसामध्ये मुरू देते, त्याच्यानंतर मग आंघोळ करते. तर ते धुवून घेते. चिकनच फक्त बनवायचं होतं, बाकी काय नाही, कारण चपात्या वगैरे सकाळी बनवलेलं, भात पण बनवलं सकाळी, फक्त चिकन राहिलं होतं. ते आईचा फोन आला म्हणून मग मी बसली, म्हटलं आता नंतर करते आरामात, आईला बोलते अगोदर.
चिकन झालं धुवून, आता टाकते. या चिकन खायला आज. आमच्या घड्याळात किती वाजल्यात माहिती आहे का तुम्हाला? घड्याळ झालं खराब. खराब म्हणजे खराब झालंय का सेल संपलं का समजत नाही. आता संध्याकाळी सेल टाकून बघते चालतंय की नाही ते, पण सेलच संपलं वाटतं, बिलकुलच मुवमेंट होत नाही, त्याला हलतच नाही
साडेनऊ वाजले सकाळचे.
घड्याळात. <laughs> सकाळच्या साडेनऊ वाजलेत, म्हणजे तुम्ही विचार करा. थोडंसं टाकते, आता परत जास्त पडलं, पण माझं ॲक्युरेट मीठ असतं असं बरोबर, कमी नाही जास्त नाही काय नाही, एकदम बरोबर टाकते मी. है ना ग?
हम्म.
कधीतरी असं होतं, कधीतरी की कधीतरी जास्त होतं, नाही तर माझं असं बरोबरच असतं चिकन. चिकन म्हणा भाज्या म्हणा, मी मीठ बरोबरच टाकते. तर थोडा वेळ झाकून ठेवते. तर आता चिकन बनवून झालंय, शिट्ट्या व्हायच्या बाकी आहेत. इकडे भात गरम करायचा आहे आणि किचनवरचा पसारा वगैरे आवरते नंतर. तर इकडे फरशी वगैरे पुसून झाले, हे बघा फरशी वगैरे सगळं पुसून झाले. तनिष्का इकडे बसले. हे काल झाड पुसलं होतं, पण आता साफसफाई करायला आले घर, तर आता कधी करायला भेटतंय काय माहित साफसफाई. जस्ट फक्त काम राहिले म्हणजे भांडे आणि किचन स्वच्छ करायचं, बाकी इकडचं सगळं फरशी वगैरे पुसून झाले, फक्त तिथलंच राहिलं. तर आता ते करून घेते थोड्या वेळाने. तनिष्का आली शाळेतून, तिला जेवण वगैरे देते, त्याच्यानंतर करते. तर चला मी आता काय बोलतात चिकन झालं की तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर जेवण करायचं. भूक लागली, तेल लावलंय, केस धुवायचे, असं वाटायला कधी आंघोळ करेल कधी केस धुईल असं, कारण लय असं तेल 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 झालंय. आता तशी एक शिट्टी झाली, अजून बाकीच्या शिट्ट्या व्हायच्या बाकी आहेत. तर चला भेटते थोड्या वेळात.
तर आता चिकन वगैरे बनवून झालेलं आहे आणि जेवायचं आता किचनचं काम आहे ते पटकन बंद करून घेते. अगोदर सगळ्यात पहिले जेवते, भूक लागली, तनिष्काला पण भूक लागली. लिंबू कट करते, तिला लिंबू खायचं आहे चिकनसोबत, त्याच्यामुळे मला पण आणा तर. तर चला जेवण करते. आणि हे बघा चिकन, हां तर चिकन दाखवायचं राहिलं तुम्हाला. हे बघा देशी कोंबडी बनवली आहे मस्त असं. तर या जेवायला चपातीचा डब्बा राहिला आणायचा, तनिष्का चपातीचा डब्बा घे. तर चला भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथे थांबवते आणि इथून पुढे डेली रुटीनचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. ओके, चला बाय.